कॅमेरामनकडे निकाल गेला आणि कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
सोडा झेंडा पंच, सेमी फायनल 2 सोडा.
हॅलो हॅलो.
2 मध्ये सुद्धा 11 गाड्या आहेत आणि 11 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार. आणि दुसरा फायनलचा मानकरी कोण?
एक नंबर स्वयंसेवक.
गाड्या सुटल्या. हिंद केसरी मैदानात दोन सुटला आणि दोन कोणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाल, गुलाल, गुलाल आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतो? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ.
कोण आहे? कोण होतं ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामनकडं. दुसरा विजेता खूप.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे.
डोळ्याचं पारणं.